शंभू फायबर आर्ट्समध्ये श्रावणातील maharudrabhishek संपन्न. शेगाव बाळापूर रस्त्यावर असलेल्या अनुप पोहेकर यांच्या शंभू फायबर आर्ट्स या कारखान्यातील शिवमंदिरात श्रावण महिन्याच्या पहिल्या आठवड्यातील तीन दिवसीय maharudrabhishek भक्तिभावाने संपन्न झाला. यामध्ये अनेक शिवभक्तांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी संपूर्ण वातावरण मंत्रोच्चारांनी भक्तिमय झाले होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही सलग तीन दिवस चाललेल्या या धार्मिक विधीचे संपूर्ण व्यवस्थापन कारखान्याचे मालक अनुप पोहेकर यांच्या पुढाकाराने करण्यात आले. श्रद्धा, भक्ती आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम या उपक्रमातून पाहायला मिळाला. यानंतर भाविकांसाठी प्रसाद भोजनाचीही खास व्यवस्था करण्यात आली होती. शंभू फायबर आर्ट्समध्ये तयार होणाऱ्या फायबर मूर्ती व शिल्पकला कलाकृती केवळ राज्यापुरताच नव्हे तर देश विदेशातही पोहोचल्या आहेत. विविध धार्मिक स्थळे, शाळा, महाविद्यालय, सार्वजनिक उद्याने आणि खाजगी संस्थांकडून येथे तयार होणाऱ्या कलाकृतींसाठी मोठ्या प्रमाणात मागणी आहे. सध्या या कारखान्यात भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा पूर्णाकृती पुतळा तयार केला जात आहे, जो चंद्रपूर येथील बॉटनिकल गार्डन येथे बसवण्यात येणार आहे. कारखाना सुरू करून धार्मिक व सांस्कृतिक उपक्रम राबवण्यामागे अनुप पोहेकर यांचा स्तुत्य उद्देश असून नक्कीच तो प्रेरणादायी ठरत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
शंभू फायबर आर्ट अ, शेगाव इथे अ, या प्रिमायसेसमध्ये एक शिवमंदिर सुंदरसं बांधलेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही महारुद्राचा अभिषेक केला. तीन दिवस सतत तीन, चार, पाच हे तीन दिवस महारुद्राचा अभिषेक चालला आणि आज महाप्रसाद आहे. आणि दरवर्षी आम्ही शिवजींचं श्रावण मासामध्ये आम्ही सतत अ, महारुद्र करत असतो आणि शिवजींच्या चरणामध्ये हेच मागणी करतो आम्ही की सर्वांना सुखी ठेव, सर्वांचं सर्व भलं कर, या उद्देशाने आम्ही हा दरवर्षीप्रमाणे महारुद्राभिषेक करत असतो आणि भोलेनाथांच्या आशीर्वादाने परत असंच चालत राहील अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.